नमस्कार shetkari मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, काल अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी जी की जून दोन हजारमध्ये जे चोवीसमध्ये झाली होती आणि सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये झाली होती, अशा दोन प्रकारचे <coughs> नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाचा GR आला आणि या जी आरसाठी बारा जिल्हे पात्र झाले. या बारा जिल्ह्यात कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला किती निधी हा प्राप्त झाला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट तुम्हाला मिळत असणार. आता हे बारा जिल्ह्यांमध्ये धाराशिव जिल्हा आहे, ओके, छत्रपती संभाजीनगर आहे, धुळे आहे, बुलढाणा आहे, अमरावती, अकोला, बीड, ओके, बुलढाणा, यवतमाळ, <clears throat> Hingoli, Nanded <coughs> या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे. तर आपण एक एक जिल्ह्याचं बघणार आहोत. बघा, जून दोन हजार पंचवीस ते मध्ये अमरावती विभागातील व छत्रपती विभागातील छत्रपती संभाजीनगर विभागातील हे जे काही जिल्हे आहेत हे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना धाराशिवचा जर विचार केला तर धाराशिवसाठी शहाऐंशी कोटी रुपये एवढे मंजूर झाले आहेत आणि दुसरं म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये हे एकशे चौऱ्याहत्तर कोटी दुसऱ्या भरपाईसाठी मंजूर झाले आहेत. आता धुळे जिल्ह्यामध्ये एकच मनुष्यासाठी हे चार हजार रुपये यांनी फक्त दिले आहेत. बघा, एकच माणसाला यांनी पात्र केलं म्हणजे केवढं नालायक सरकार आहे आणि नालायक हे सिस्टम आहे. म्हणजे फक्त एकाच माणसाच्या शेतामध्ये नुकसान भरपाई झाली होती का, हा देखील प्रश्न इथे उपस्थित राहतो. असो, अमरावतीसाठी अमरावतीसाठी दोन कोटी रुपये इथे मंजूर करण्यात आले आहेत. अकोल्यासाठी चार कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यवतमाळसाठी पंचवीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तर बुलढाण्यासाठी चौऱ्याहत्तर कोटी रुपये इथे मंजूर करण्यात आले आहेत. वाशिमसाठी चार कोटी रुपये इथे मंजूर करण्यात आले आहेत. तर <clears throat> Chhatrapati Sambhajinagar दोन प्रकारचे आहेत बरं का, म्हणून आपण डबल डबल नाव येत असेल. सोळा लाख एक हजार रुपये इथे मंजूर करण्यात आले आहेत. हिंगोलीसाठी तीन कोटी साठ लाख रुपये इथे मंजूर करण्यात आले आहेत. नांदेडसाठी दहा कोटी शहात्तर लाख रुपये इथे मंजूर करण्यात आले आहेत. बीडसाठी एक लाख नव्याण्णव हजार रुपये एवढे मंजूर करण्यात आले आहेत. आता ही जी काही भरपाई, या भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्यामुळे हे जे काही जिल्हे आपण वाचले या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा आहे का एकदा चेक करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट देत असणार आहे. धन्यवाद.